Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
संस्काराचे बीजारोपण घरात होत असले तरी आता घर रंगले मोबाईलमध्ये असे सार्वत्रिक भीषण चित्र सगळीकडे आढळत आहे. याला अटकाव करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या पुढाकाराने आणि माध्यमिक शिक्षण विभागाच्या सहकार्याने जिल्ह्यातील 143 माध्यमिक शाळांमध्ये प्रायोगिक तत्वावर संस्काराचे बीजारोपण करण्यात येणार असल्याची माहिती शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांनी दिली. विद्याभवन येथे आयोजित मुख्याध्यापक संघाच्या राजर्षी शाहू सभागृहामध्ये त्या सहभागी शाळांच्या मुख्याध्यापक मार्गदर्शन सत्रात बोलत होत्या. सुवर्णा सावंत पुढे म्हणाल्या की 12 ते 14 या वयोगटातील वाढत चाललेली व्यसनाधीनता ही चिंतेची बाब आहे. यासाठी शाळांमधून पहिल्या आणि तिसऱ्या शनिवारी उपक्रम राबवण्यात येणार असून यामध्ये आपत्ती व्यवस्थापन, पालक उद्बोधन, फटाकेमुक्त दिवाळी, अनाथाश्रम भेटी, आजी आजोबा मेळावे आदी उपक्रमांचाही समावेश आहे. प्रारंभी शिक्षणविस्तार अधिकारी जयश्री जाधव यांनी प्रास्ताविक केले आणि पालकमंत्र्यांच्या भूमिकेचे कौतुक केले. उपशिक्षणाधिकारी अजय पाटील यांनी उपस्थित मुख्याध्यापकांना विद्यार्थी सुरक्षिततेबाबत मौलिक सूचना दिल्या. स्क्वॅफ मूल्यांकनाबाबतीत शाळांनी अधिक दक्ष राहावे असे आवाहन केले. यावेळी मुख्याध्यापक संघाचे सचिव R. Y. Patil, Nishikant Chavan, Milind Pangirkar, NDRFचे major Sandeep Pawar, Korgaonkar हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे, प्रकाश सुतार आदी मान्यवर उपस्थित होते. शिक्षण विभागाच्या या अभिनव उपक्रमाचे शैक्षणिक वर्तुळात स्वागत केले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.